रणजित मोहन ताटे यांच्या डाळिंब बागेमध्ये इथं आलेलो आहोत. तर ह्यांना डाळिंबावर पिन बोररचा भरपूर प्रमाणात अटॅक झालेला असल्यामुळे ह्यांची झाडं मरण्याची संख्या वाढत होती. तर आम्ही या ठिकाणी किंगस्टारजी या प्रॉडक्टचा डेमो त्यांना दिलेला आहे. तरी डेमो त्यांना दिलेला आहे, तरी डेमोमध्ये असं दिसून आले की ती फवारल्यानंतर अगदी एक 2 ते 3 सेकंदामध्येच ही कीड बाहेर आलेली आहे. आणि आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूया की त्यांना हा किंगस्टारची प्रोडक्ट कसा वाटतो.
किंगस्टारचा रिझल्ट चांगला आहे, त्यामुळे किंगस्टार वापरल्यामुळे याला मर लागायची कमी आली आहे. खोडकिडा.
तरी शेतकऱ्यांनी वापरायला
तरी शेतकऱ्यांनी वापरायला काय हरकत नाही.
असं माझ्या अनुभवातून.
असं माझ्या अनुभवातून मला आढळून आलेलं आहे.
तरी आता तुमची झाडं किती आहेत तरी?
झाडे 1200 आहेत.
1200 झाडं आहेत. फळावरची बाग आहे ह्यांची. आणि तरी सुद्धा त्यांना खूप ही जी पिन बोररची जी लक्षणं आहेत, पहिल्यांदा झाड वाळून जाते, नंतर हळूहळू झाड एक फांदी वाळते आणि नंतर पूर्ण झाड जाण्याची शक्यता असते. काही फळावरची बागा सुद्धा तुम्ही आपण इथं पाहिलेलंच आहे. आता ही पिवळसर पडलेली बाग आहे आणि फळं सुद्धा अशी सुकायला लागलेली आहेत. ह्याचं कारण म्हणजे पिन बोररचा अटॅक आहे. तरी आम्ही त्यांची ही अडचण बघून आम्ही त्यांना एक डेमो दिलेला होता. डेमो दिल्यानंतर त्यांना अशा पद्धतीची कीड, ही पिन बोररची कीड आहे, अशा पद्धतीची कीड त्यातून एक 2 ते 3 सेकंदात बाहेर निघली आणि त्यांना तेही झालं. आणि तुम्ही हे कुठल्याही कीटकनाशकाबरोबर कॉम्बिनेशन फवारलं तर त्याचा एकदम सुंदर रिझल्ट येतो आणि आपल्याला जो होणारा जो मर रोग किंवा बागेतला जो पिन बोररचा जो रोग आहे तो 100% खात्रीशीर निदान होऊन जाईल. तरी शेतकऱ्यांना वापरायला काय हरकत नाही. बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
धन्यवाद.